थांबा, कधी तुमचं लक्ष गेले का त्या सात धावत्या घोड्यांच्या चित्राकडे, जे अनेक घरांमध्ये, अनेक दुकानांमध्ये, अनेक ऑफिसमध्ये लावलेले असतात? का त्या प्रत्येक यशस्वी व्यक्तींच्या भिंतीवर घोडे धावताना दिसतात बरं? हे फक्त सजावटीसाठी असतात का? तर नाही, हे आहे एक शक्तिशाली संकेत, नशीब जागवण्याचं रहस्य. म्हणूनच जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण ऐकलात तर मी हमी देऊ शकते, तुम्हाला समजेल की सात घोडे आपल्या घरात ठेवणं का भाग्याचं असतं आणि जर चुकीच्या दिशेने लावलं तर उलट परिणामही कसा होतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या Me Aani Swami या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या या आध्यात्मिक आणि रहस्यमय प्रवासात आपलं खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत अशा एका प्रतीकाबद्दल ज्याचं नाव घेतलं की मनात एक गती, प्रगती आणि प्रकाश येत असतो. ते म्हणजे सात धावणारे घोडे, सात धावते घोडे. घोडा म्हणजे ऊर्जा, वेग, धैर्य आणि सात म्हणजे पूर्णता. म्हणूनच सात घोडे म्हणजे सात दिशांचा, सात ग्रहांचा आणि सात दिवसांचा एकत्रित आशीर्वाद असतो. सात घोड्यांचा अर्थ आणि प्रतिकात्मक. प्राचीन वास्तुशास्त्रात सांगितलं आहे की घोडा हा सूर्याचं वाहन आहे. सूर्य हा प्रकाशाचा, यशाचा, समृद्धीचा आणि जीवन ऊर्जेचा स्रोत आहे. जेव्हा सात घोडे सूर्याला ओढतात तेव्हा ते सात किरणांचं प्रतीक बनत असतात. ते म्हणजे शक्ती, ज्ञान, आरोग्य, धन, प्रसिद्धी, आत्मविश्वास आणि शांती. घरात सात घोड्यांचं चित्र म्हणजे या सात शक्तींचं घरात आमंत्रण असतं, हे असं ठरलेलं असतं. का असतात हे घोडे धावताना दाखवलेले? तर स्थिर घोडा म्हणजे थांबलेलं भाग्य आणि धावणारा घोडा म्हणजे प्रवाहातलं जिवंत, सतत वाढणारं भाग्य. म्हणून जेव्हा आपण घरात सात घोड्यांचं चित्र ठेवतो तेव्हा त्या चित्रातून एक ऊर्जा प्रवाहित होत असते. जणू विश्व सांगतंय की थांबू नकोस, पुढे धावत राहा, पुढे धावत राहा. त्या चित्रातील वेग तुमचं जीवन हलकं करत असतं, स्थगित कामं चालू होत असतात आणि मनात नव्या उमेद जाग्या होत असतात. तर ह्या सात घोड्यांची प्रतिमा आपण कोणत्या दिशेला लावायला पाहिजे, कोणत्या दिशेला ठेवायला पाहिजे, तर हे फार महत्त्वाचं आहे, कारण दिशा हीच ऊर्जेचं केंद्र ठरत असते. वास्तुशास्त्रात सात घोड्यांचं चित्र पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं असं सांगतात. पूर्व दिशा म्हणजे सूर्य उगवतो त्या दिशेला, प्रकाश आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक. उत्तर दिशा म्हणजे कुबेराची दिशा, धन, संपत्ती आणि प्रगतीचं प्रतीक.
जर घोडे घरात ठेवले असतील तर त्याच्या तोंडाची दिशा नेहमी घरात येणाऱ्या बाजूला असावी. म्हणजे घोडे आत येत आहेत, समृद्धी आत येत आहे असे संकेत आपल्याला मिळत जातात. कधीही बाहेर धावतानाचे घोडे असे दाखवू नका, नाहीतर पैसा आणि संधी बाहेर आपल्या हातातून पळून जाईल असं मानलं जातं. घोड्यांचा रंग आणि चित्रातील तपशील. घोडे पांढरे अतिशय असतील तर शांतता आणि शुद्धतेचं प्रतीक असतं. तांबूस किंवा तपकिरी असतील तर धैर्य, व्यवसायात वाढ आणि कामात प्रगतीसुद्धा होत असते. काळे घोडे टाळावेत, कारण ते कधीकधी तणाव आणि अडथळे निर्माण करत असतात. चित्रात घोडे नेहमी पूर्ण धावताना असावेत. कोणत्याही बंधनाशिवाय, कोणत्याही अडथळा त्यांच्या पुढे नसावा. जे जणू आनंदाने आणि उत्साहाने, आत्मविश्वासाने गती घेत आहेत अशी त्यांची मुद्रा दर्शवणं गरजेचं असतं. हे सात घोड्यांचे चित्र घरात कोठे ठेवावे तर मुख्य दरवाजासमोर नाही, पण त्या दिशेला तोंड करून भिंतीवर लावावेत. हॉलमध्ये किंवा ऑफिसच्या प्रवेशाजवळ लावले तरी उत्तम आहे. शयनकक्षात ठेवू नये, कारण ती जागा विश्रांतीसाठी आहे आणि धावते घोडे तिथे ऊर्जेचा अतिरेक करतात. ऑफिसमध्ये किंवा स्टुडिओमध्ये हे चित्र ठेवले तर कामात गती येते, ग्राहक वाढतात, अडथळेसुद्धा कमी होतात. सात घोडे आणि जीवनाचे सात टप्पे असतात. त्यातीलच एक गूढ रहस्य सांगते. सात घोडे हे फक्त सात आकृती नाहीत, तर त्या आपल्या जीवनाच्या सात टप्प्यांचे प्रतीक असतात. पहिला म्हणजे बालपणातील निरागसता, दुसरा म्हणजे तरुणाईतील उत्साह आणि तिसरा म्हणजे कार्यशीलतेचा वेग आणि चौथा आहे नात्यांचा समतोलपणा आणि पाचवा आहे जबाबदारीची जाणीव. तसंच सहावासुद्धा आहे की ज्ञानाचा आपला विकास आणि शेवटी आत्मिक शांतता. हे चित्र आपल्या घरात ठेवलं की ही सात ऊर्जा नेहमी फिरत राहत असतात. घरात नव्या कल्पना, कामात प्रेरणा आणि मनात आनंद वाढत असतो. वास्तुशास्त्रानुसार परिणाम काय असतात त्याचे? तर काही लोक सांगत असतात की घोड्याचं चित्र ठेवलं आणि आपलं भाग्यच खुलतं. अनेकांच्या ऑफिसमध्ये सात घोड्यांच्या चित्रानंतर व्यवसायात दुप्पट वाढ झाल्याच्या गोष्टी ऐकायला मिळत असतात आपल्याला. तर आपण हे सुद्धा करून बघायला पाहिजे, कारण वास्तू केवळ सजावटीसाठी नसतात, ती मानसिक विश्वासाची श्रद्धाशुद्ध दिशा आहे, शास्त्रशुद्ध दिशा आहे, जिथे ऊर्जा योग्य प्रवाहात होत असते, जिथे प्रगती नक्कीच होते.
आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर हिंदू धर्मात सूर्यदेवताच्या रथात 7 घोडे जोडले आहेत. याचा अर्थ असा आहे, प्रकाश 7 दिशांना पसरेल म्हणजे अंधार दूर जाईल. त्या रथाचा संदेश असाच आहे की ज्ञान, सत्य आणि परिश्रम यांच्या रथावर बस, तेव्हाच जीवनाचा विजय होईल. म्हणूनच 7 घोड्यांचं चित्र म्हणजे केवळ शोपीस नसतो, ते एक आध्यात्मिक प्रतीक आहे जे आपल्याला दररोज सांगत असतं की थांबू नकोस, धाव. सूर्य उगवतोय, तू धाव. आता आपण 7 घोडे आणि वास्तू ऊर्जा सक्रिय करण्याची पद्धत काय असते ते सुद्धा थोडक्यात जाणून घेऊयात. चित्र आणताना आपण त्याला पवित्र मानून आणावं. चित्रावर थोडंसं गंगाजल शिंपडावं आणि ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा मंत्र जपत ते लावावं. हे केल्याने त्या ऊर्जेला शुभारंभ मिळतो. दर रविवारी सकाळी सूर्यप्रकाशात त्या चित्रांकडे पाहून नमन केल्यास दिवस ऊर्जेने सुरू होत असतो. एक छोटी पण सत्यकथा सांगते. एका व्यापाऱ्याने सांगितलंय की मी अनेक वर्ष प्रयत्न करत होतो, पण माझं काम काय पुढे जात नव्हतं. पण एकाने त्याला सांगितलं की एका वास्तुशास्त्राने त्याला सांगितलं की 7 घोड्यांचं चित्र ठेव, आणि ते त्यांनी केलंसुद्धा आणि ते चित्र त्याने ठेवलं आणि 2 महिन्यातच माझं काम चांगलं चाललंय असं त्याने त्या ज्या व्यक्तीने त्याला सांगितलं होतं ना त्या व्यक्तीला त्याने सांगितलं. याचा अर्थ एवढाच आहे की आज मी जेव्हा त्या चित्राकडे पाहतो तेव्हा मला आठवतंय की थांबू नकोस, धाव, असं आपल्याला कोणीतरी प्रेरणा देतंय. ही गोष्ट त्यातून मला शिकायला मिळते. ही गोष्ट केवळ योगायोगच नाही, हा ऊर्जेचा परिणाम असतो. शेवटी एवढंच लक्षात ठेवावं की 7 घोड्यांचं चित्र म्हणजे सकारात्मक प्रवाहाचं प्रतीक आहे. ते ठेवताना श्रद्धा असावी, नुसतं फॅशन म्हणून नाही. त्या घोड्यांकडे रोज एकदा पाहावं आणि स्वतःला विचारा, मी थांबलोय का की मी धावतोय? जर उत्तर मी धावतोय असं आलं तर समजा त्या चित्राने काम केलं आहे. भक्तांनो, प्रत्येक घरात 7 घोड्यांचं चित्र ठेवणं म्हणजे आपल्या जीवनात 7 सूर्योदयांचं आमंत्रण आणणं असं आहे. घरात प्रकाश येतो, मनात उमेद येते आणि नवीन नशीब स्वतः धावायला लागतं. म्हणून तुमच्या घरात जर हे चित्र नाही तर आजच आणा, पण योग्य दिशेने, श्रद्धेने आणि सकारात्मकतेने आणा. आणि हो, ते योग्य दिशेला लावा. चला तर मग भक्तांनो, या व्हिडिओमधून जर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर आपल्या Me Aani Swami या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या आध्यात्मिक प्रवासात आमच्यासोबत सामील व्हा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.